हाय, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर आज रविवार आहे, ब्लॉग थोडासा लेट येतो आहे पण रविवारचा ब्लॉग आहे. तर आज खूप दिवसानंतर मी लवकर उठले होते आणि माझं बरंचसं काम आवरलं होतं. आता आवरलंच आहे तर म्हटलं मस्त असं हेल्दी नाश्ता बनवून घेऊयात. तर आज सांबर आणि डोसाचा प्लॅन केला आहे. डाळ आंघोळीला जाण्याआधी शिजायला घातली होती. मी फक्त तुरीची डाळ वापरते आणि मी काही कुकर वापरत नाही, म्हणून मस्त कढईमध्ये डाळ शिजायला घालून दिली आहे. आणि आता काल पालेभाज्या आणल्या होत्या सगळ्या, त्यामुळं सगळं काही होतं. शेवगा डांगर असला ना तर सांबर एकदम टेस्टी होतं. तर सगळं असलं त्यामुळं मग बनवायला पण घेतलं. तर पटकन सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेते. आता डाळ पण शिजली आणि ह्या भाज्या त्यामध्ये परतून टाकायच्या आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडीशी रेसिपी शेअर करूयात आणि सकाळचं थोडंसं रुटीन पण दाखवूयात. दिवसभरात काय काय होतं ते पण दाखवते तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता सकाळचा टायमिंग आहे आणि आमचा अजून चहा झालेला नव्हता, म्हणून एकीकडे मी चहा पण ठेवला आहे आणि दुसरीकडे सांबारची तयारी चालू आहे. तर साखर संपलेली होती आणि कालच किराणा आणलाय, तर त्यात साखर शोधत होते मी, किती वेळची साखर शोधते. आणि त्यानंतर लक्षात आलं माझ्या की अरे साखर तर मी आधीच काढून ठेवली किचनवरती. असंच होतं, आपण एखाद्या दिवशी ना एखादी गोष्ट पूर्ण विसरून जातो, आपल्या डोक्यामध्ये दुसरंच काहीतरी असलं तर. साखर शोधायच्या गोंधळात मी गॅस बंद करायचा विसरून गेले आणि चहा पण थोडासा घट्ट होऊन गेला. तर चला आता आहे तेवढा चहा घेतो आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत सांबारची रेसिपी शेअर करणार आहे. चला आता चहा वगैरे घेतला आहे आणि आता पटकन सांबारची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर हे मी चिंचा घेतल्या आहे, मी dmartवरूनच आणत असते चिंचाचं पॅकेट. सो एक पॅकेट आणलं ते सहा महिने ते एक वर्षापर्यंत जातं आपल्याला दीडशे दोनशे रुपयाचं. त्यामुळं मग आणि चिंचुके वगैरे नसतात त्यामुळं मग ते वापरायला पण सोपं जातं आणि थोडेफार पैसे जातात, पण मग बाकीचा काही जो आपला त्रास असतो ना चिंचा फोडायचा तो कमी होऊन जातो. तर इथं मी सगळे खडे मसाले घेतले, ते तेलामध्ये छान परतून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, थोडासा कढीपत्ता टाकला आहे, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि हिरवी मिरची टाकली आहे. आता हे छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये डांगर आणि टोमॅटो परतून घ्यायचे. तर शेवगा आणि बटाटा जो मी कापला होता ना तो थोडासा डाळ शिजत आली होती तेव्हाच टाकून दिला, जेणेकरून त्याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. आणि शेंग शेवगा आणि बटाटा छान शिजला की मग सांबर पण एकदम मस्त टेस्टी होतं.
हो बा, काय झालं बघू? काय झालं बाळाच्या हाताला बघू? काय देऊ? तो मसाला आहे बाबा, मसाला नाही घेऊ. मसाला नाही घेऊ, जा आता खाली. श्रावच्या हाताला थोडं जरी काही लागलेलं असलं ना तर लगेच घेऊन येते आणि आई बघ माझ्या हाताला काय, किंवा मग पायाला पण लागलं ना तरी पण मला ते असंच करते. तर तिला आता खाली सोडून दिले आणि बाकीचं मग पुढचं काम आवरून घेते. तर टोमॅटो आणि डांगर मी परतून घेतला आणि त्यानंतर जे आपण काढलं होतं ना हळद, मीठ, मिरची आणि धना पावडर ते छान असं त्यामध्ये टाकलं आणि थोडासा गरम मसाला टाकला, ते छान परतून घेतलं. आणि त्यानंतर आता आपली जी शिजलेली डाळ आहे ना ती सगळी आपण ती त्यामध्ये टाकणार आहे. आता माझी डाळ चांगली शिजली होती, त्यामधला शेवगा पण शिजला होता आणि बटाटा पण शिजला होता, तर त्यामध्ये ॲड केले. आणि तुम्हाला दाखवायचं विसरले, यामध्ये मी थोडासा गूळ आणि थोडीशी चिंच पण ॲड केलेली आहे, जेणेकरून अशी आंबट गोड थोडीशी टेस्ट एकदम मस्त लागते. तर छान असं सांबर बनवून रेडी आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकते, जरा जास्तच घट्ट वाटतंय आणि त्यानंतर आपलं सांबर रेडी आहे. या वेळेस मी ना डोशाचं बॅटर विकत घेऊन आलेलं आहे इडली डोशाचं. तर बघूयात म्हटलं याची कशी हा डोसा बनतो. आता इडली तर नाही बनवणार आहे, फक्त डोसा बनवणार आहे. तर चला बघूयात होतो झालेलं आहे. काय झालं? चिव पडली? उचल उचल. तर श्रावचं असं थोडंफार मध्ये चालूच असतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता सांबर झालंय आणि आता थोडेसे ना डोसे बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते की बॅटरचे होतात का नाही. नीट ठेव, नीट ठेव, तिकडं ठेव, नीट ठेव तिकडं. उचल उचल ब्लँकेट उचल आधी. श्रावा, ए श्रावा, श्रावू इकडे ऐक ना, हे ब्लँकेट तिकडे ठेवून ये, ये ठेवून. असं ठेवतात का आई? असं ठेवते का आईने? ते घडी घालून ठेवलं ना, मग तुझं घडी घालून ठेव, ठेव तुझं घडी घालून. हे ब्लँकेट कर आणि ब्लँकेट. आज काय होतंय काय माहिती, असं वाटतंय मी सगळ्याच गोष्टी विसरू राहिली. तर सांबर तर बनवलं पण सांबरमध्ये सांबर मसालाच टाकला नाही. तर मग आता बटर तर मी वरून टाकत असते सांबर सगळं रेडी झाल्यानंतर. म्हटलं आता त्या बटरमध्ये सांबर मसाला टाकून थोडासा गरम करून घेऊ आणि तो त्यामध्ये ॲड करू. पण डायरेक्ट बटरमध्ये पण मसाला टाकला ना तर मग ते बटर पूर्ण जळून जातं. त्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर असा मसाला मस्त परतून घेतला आणि त्यानंतर सांबरमध्ये ॲड केलं. एकदम टेस्टी सांबर झालं आहे. तर आता पटकन डोसे बनवून घेते.
श्रावची आणि तिच्या पप्पाची देवपूजा चालू आहे तोपर्यंत म्हटलं आपण डोसे बनवून घेऊयात. तर मी एक तासापूर्वीच ते बॅटर फ्रीजमधून काढून ठेवलं होतं. आता ते यातमध्ये एक चमचा मीठ टाकलंय आणि पाहिजे तसं मस्त हलवून त्याचे आता डोसे बनवून घेते आणि त्यानंतर गरमागरम नाश्ता करूयात.
G
येतोय पप्पा पप्पा करताय. त्यांच्या दोघांची देवपूजा होईपर्यंत माझे मस्त डोसे पण तयार झालेत आणि सांबर पण रेडी झाले, एकदम मस्त झालेले टेस्टी. या सगळेजण मस्त नाश्ता करायला. काय चालू आहे तुमच्या दोघांचं? श्रावा काय चालू आहे?
फोटो काढ.
काय चालू आहे? पप्पा काय करतायत तुला?
थांब थांब, फोटो काढायचा थांब.
मी येऊ का ग श्रावा?
नाही म्हणा.
मी येऊ तुमच्यासोबत?
नाही.
पप्पा गोड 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 तयार होतंय आज. हम्म आपल्याला जायला किती वेळ लागल?
हो ना, एक तास लगेच जाऊन येतो.
हाय.
झालं.
तर घरातलं आता सगळं काम आवरलेलं आहे आणि आम्हाला बाहेर जायचंय. शाहूला तर तिच्या पप्पांनी रेडी केलंय, आता माझं आवरायचं बाकी आहे. तर मी आता पटकन आवरून घेते आणि त्यानंतर निघू पटकन. तर फक्त कपडे सुकायला घालायचे बाकी आहेत. मशीन लावून दिलं होतं सकाळीच, तर कपडे सुकायला घालायचे राहिलेत. बाकी दुसरं तर सगळं आवरलंय, नाश्ता झालाय आणि रूम वगैरे पुसून सगळं काम झालंय. तर आता पटकन जाऊया. आम्ही metro ला गेलो होतो, आम्हाला किराणा घ्यायचा होता. श्रावला cycle घ्यायची होती पण आम्हाला भेटलीच नाही cycle. मग आम्ही किराणा पण नाही घेतला आणि आता dmart ला चाललोय. आता dmart ला किराणा घेऊ. आणि श्रावचं चालू आहे की मला प्यायची द्या. तिची पाण्याची बॉटल मी मागे टाकून दिली आणि तिला ती पाहिजे म्हणून रडते. काय पाहिजे? पाणी उतरल्यावर घेऊ. हा, बाय बाय करते वर. बाय पे द्या ना. आणि आम्हाला पाणी नाही म्हणतायत, आम्ही केव्हा पे म्हणणार आहे काय माहिती. चला.
अय बाबा चल ना. अरे अरे. श्राव खेळता खेळता पडली, तिला काही लागलं वगैरे नाही, पण मग मी काही शूट केलंच नाही. त्यानंतर dmartवरून आलो आणि किराणा वगैरे मी तसाच ठेवला होता. त्यानंतर म्हटलं आता थोडासा आराम वगैरे करू. आराम केला आणि संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही आलो होतो डॉक्टरकडं. तसं तर सकाळी आलो होतो एकदा, पण सकाळी डॉक्टर नव्हते आणि मग ते बोलले की संध्याकाळी येणार आहे मी साडेसात वाजता. सो मग आम्ही आवरून आलो आहे. आता स्वयंपाक मी घरून करून आलेले आहे, फक्त पोळ्या लाटायच्या बाकी आहे, त्या मग घरी जाऊन करल. आणि श्राव बघा आली आहे तर मस्त खेळायचं काम चालू आहे तिच्या पप्पांसोबत. तसं तर तिची तब्येत आता पूर्ण बरी झालेली आहे, पण म्हटलं एकदा रुटीन चेकअप करून येऊयात, म्हणजे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. तिचा चेकअप वगैरे केला, सगळं काही नॉर्मल निघालं, फक्त भेटलो आणि डॉक्टरांना थोडीशी डाएट वगैरे विचारून घेतली की काय खायला द्यायला पाहिजे काय नाही, थोड्याफार गोष्टी. तर ते झालं आणि आता मंदिरामध्ये आलो आहे. श्रावची घाई बघा किती आहे, उतरायची पण आणि बसायची पण. तर आता इथं मस्त दर्शन वगैरे घेतो. इथं महादेवाचं मंदिर आहे खूप मोठं आणि इथं आहे ते मारुतीचं मंदिर आहे, शनीचं मंदिर आहे. तर मग तिथं पण पाया पडूयात म्हटलं. आणि श्रावची इथं पण लगबग चालू आहे की मला इथं देवाची पूजा करायची आई. तर बघा प कशा पायऱ्या चढतीये उतरतीये. आणि इथं मंदिरात पण ती ना इतक्या जोरात पडली नाही, इथं जेव्हा पडली ना तेव्हा तिला भरपूर लागलं. आणि त्यानंतर मग असं झालं ना की आजचा काय दिवस चालू आहे, एकतर लेकरू दोन वेळेस पडलं आणि त्यातल्या त्यात दिवस इतका मोठा झाला आहे की कामं भरपूर झाली आहेत. आता घरी जाऊन मी फक्त पोळ्या बनवणार आहे, जेवण करणार आहे आणि मग झोपणार आहे. आता श्रावणी थोडंफार खाल्लेलं आहे आणि आता मी भात बनवलेला आहे, तर मग तिला थोडासा भात पण खाऊ घालेल. आणि आता इथलं सगळं आवरलेलं आहे आणि दुपारी आम्ही cycle आणली होती, म्हटलं चला ती cycle पण तुम्हाला दाखवूयात. तर त्याची पूजा आम्ही दुपारीच केली होती, तर त्याची एक क्लिप इथं ॲड केलेली आहे. बघा अशी क्यूटशी मॅजिक cycle आहे, ही मला तेराशे रुपयाला पडली dmartला. क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे फायबरची. आणि श्राव इतकी खुश झाली ना, ती हॉस्पिटलमध्ये ती cycle बघून खूप वेळेस आपण म्हणायची की मला cycle पाहिजे किंवा मग ती सायकलवरती जाऊन बसायची, म्हणून तिच्यासाठी घेऊन आलो आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.